शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्त्व वडिलांचे. कायद्याने राष्ट्र बनते आणि संस्काराने संस्कृती. भावी पिढीला सुसंस्कृत बनवत असताना संस्कार हा दिलेला अलंकारच म्हणावं लागेल. म्हणून भक्तिशक्ती गुरुकुल हे भावी पिढीच्या सर्वांगीण हिताच्या ध्येयाने आणि आपण सर्वांच्या प्रतिसादीने नेहमी विविध सेवेच्या माध्यमातून अग्रेसर असते. आता चालू असणारे बालसंस्कार शिबीर म्हणजे लहान मुलांसाठी विशेष पर्वणी आहे. जीवनाची परिपूर्णता म्हणजे ध्येयप्राप्ती, पण त्याही पलीकडचे समृद्ध जीवन म्हणजे संस्कारातून घडवणारे सुजानमुक्त समाधान. या गरुड झेपेचे बळ देणारे संस्कार म्हणजे भक्तिशक्ती गुरुकुल होय. म्हणून आम्ही आयोजित केले बालसंस्कार शिबीर. या शिबिराचा दैनंदिन उपक्रम: सकाळी सहा वाजता उठणे, आठ वाजता नाश्ता, नऊ वाजता प्रार्थना, अकरा वाजता पखवाज रियाज, हार्मोनियमचे शिक्षण, दुपारी बारा वाजता जेवण, एक ते तीन मैदानी खेळ, चार ते पाच हरिपाठ, पाच वाजता नाश्ता, सायंकाळी सहा वाजता अभंग गायन, सायंकाळी सात वाजता आध्यात्मिक मार्गदर्शन आणि रात्री आठ वाजता जेवण व त्यानंतर आराम असा दैनंदिन उपक्रम. या बालसंस्कार शिबिरात हरिभक्तपरायण गौतम महाराज भालेराव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. तसंच हरिभक्तपरायण वैभव महाराज शिंदे, हरिभक्तपरायण महेंद्र महाराज राजगुरू, हरिभक्तपरायण विजय महाराज खाडे यांचेही मार्गदर्शन लाभते. या संपूर्ण बालसंस्कार शिबिराचे नेतृत्व गुरुवर्य हरिभक्तपरायण गणेश महाराज घोडेकर यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या चालू असल्याचं पाहायला मिळतंय. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, कळंब.